हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेतच ना? मजेतच असायला हवं. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करते. आता माझे सगळे क्लिनिंग वगैरे झाले आणि आत्ताच मी आंघोळ करून आलेली आणि माझा नाश्ता पण रेडी झालेला आहे. तर नाश्त्यामध्ये आज मी बनवला आहे राजमा आणि मुरमुरे घेतलेले मी थोडेसे त्यासोबत. तर मी आता नाश्ता करायला सुरुवात करते. सो ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आता मी इकडे भेंडी धुवून ठेवून दिली आणि मस्त वाढण्यासाठी ठेवली तिला साईडला. तर गाईज, आता माझे झाले सकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहेत आणि त्यानंतर थोडा टाईमपासही बराच झाला. तर आता थोडी भूक लागली, तर म्हटलं आता दुपारचं जेवण तयार करून घेऊ. त्यामुळे मी आता घेतली कणिक मळण्यासाठी आणि मी आज करणार आहे जेवणामध्ये भेंडीची भाजी आणि पोळ्या. तर गाईज, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. भाजी बनवेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच कशी बनवणार आहे रेसिपी. आज संडे म्हणून जरा कामात थोडं डिले होत आहे आणि नाश्ताही केलेला आहे आज जेवणात, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती म्हणून म्हटलं जरा लेटच स्वयंपाक करू. तर आता इकडे मी मस्त कणिक मळून घेते पोळ्या करण्यासाठी. तर गाईज, ही जी ऑइल बॉटल दिसते ही मी मिशोवरून ऑर्डर केलेली आहे. ही ऑइल बॉटल, याला ब्रश पण अटॅच असतो. याचा मल्टिपल यूज आहे, जसं की पोळ्या करताना किंवा एखाद्या भांड्याला तेल लावायचं आहे किंवा फ्राय करायचं आहे, असं बऱ्याच वेळा आपण याचा वापर करू शकतो. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले हातही तेलकट होत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग आहे. आणि या बॉटलची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेली आहे, हवी असेल तर तुम्ही तिथे बघू शकता.
मला नेमका आज स्लॅब टाकला असता तर आज मोकळे होतो आम्ही. उद्या टाकतील झाले दादा.
आता उद्या उद्या कसं करणार?
उद्या मी जास्त वेळ नाही थांबणार.
आता माझ्या सर्व पोळ्या इथे करून झालेल्या आहेत आणि मी इकडे आता भाजी करते. तसं तर भेंडीची भाजीची रेसिपी सगळ्यांना माहीतच आहे, तरीसुद्धा मी म्हटलं की माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोचवावी. तर आधी मी भाजीची सर्व तयारी आधीच करून ठेवलेली होती. तर आता मी सगळ्यात आधी तेलात लसूण आणि जिरं ॲड करून घेतलं आहे, जे की मी आधी कुटून घेतलेलं होतं. नंतर मग मी तेलात चिरलेली भेंडी ॲड केली आणि ती थोडी मस्त कालवून घेतली आणि मग नंतर मी त्यात थोडं मीठ ॲड केलं आणि मस्तपैकी कालवून घेतलं आणि थोडी मग मी मस्त भेंडी फ्राय होऊ दिली. हे बघा, आता इथे माझी भेंडी मस्त फ्राय झालेली आहे. ती मग मी परत परतवून घेतली. नंतर मग मी त्यात फक्त लिंबू, हळद आणि चटणी ॲड केली आणि कालवून घेतली आणि आता रेडी झाली माझी भेंडीची भाजी. तर मग कशी वाटली कमेंट करून सांगा. मग दुपारी आम्ही मस्त तयार वगैरे होऊन थोडं बाहेर निघालो फिरण्यासाठी आणि मग म्हटलं तिकडेच थोडंफार काहीतरी मस्त नाश्ता करू. तर आता आम्ही आलो आहे दहीपुरी पाणीपुरी खाण्यासाठी. मग तिथे आम्ही मस्त पाणीपुरी एन्जॉय केली. त्यानंतर मग आम्ही आलो नवजीवनला. घरचा थोडा किराणा संपलेला होता, मग म्हटलं इकडच्या इकडे थोडा आता किराणा घरी घेऊन जाऊ. मग तिथे आम्ही मस्त किराणा घेतला. एक एक सगळ्यांनी थोडं थोडं चॉईस केलं.
रोहित, मम्मी.
तर गाईज, आता आमचा इथे सगळा किराणा घेऊन झालेला आहे. आता आम्ही आलेलो आहे बिलिंग काउंटरवर. तर आता आम्ही जाऊ घरी. तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.